दिवाळी सण म्हणजे आनंद, उत्साह, प्रकाश आणि संस्कृतीचा मिलाफ. या पार्श्वभूमीवर स्पंदन एंटरटेनमेंटतर्फे रविवारी सेक्टर एकवीस, सिडको गार्डन, खारघर येथे दिवाळी पहाट या सुरेल कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन शाश्वत फाउंडेशनच्या सहकार्याने करण्यात आले होते. संस्थेच्या अध्यक्षा बीना गोगरी यांनी या कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन केले. मराठी सुगम संगीताच्या गोड सुरांनी सजलेल्या या दिवाळी पहाट कार्यक्रमाने उपस्थित नागरिकांना सकाळच्या वेळेस नव्या ऊर्जेचा आणि आनंदाचा अनुभव दिला. या प्रसंगी आमदार प्रशांत ठाकूर म्हणाले, दिवाळी म्हणजे आपल्या संस्कृतीचा उत्सव. अशा सांस्कृतिक उपक्रमांमुळे समाजात आनंद, एकोपा आणि कलाविष्काराची जपणूक होते. स्पंदन एंटरटेनमेंटसारख्या संस्था वर्षभर समाजहिताचे कार्यक्रम राबवत असतात, याचे कौतुक करावे तितके थोडेच आहे, असे त्यांनी सांगितले. या कार्यक्रमाला भाजपचे नेते आणि खारघर शहराचे माजी अध्यक्ष ब्रिजेश पटेल, अमर उपाध्याय यांच्यासह अनेक मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठी संगीताच्या सुरांनी गुंजलेल्या या दिवाळी पहाटेत विविध कलाकारांनी पारंपरिक तसेच आधुनिक गीतांच्या माध्यमातून सणाचा उत्साह द्विगुणित केला. दिवाळीच्या या शुभप्रसंगी स्पंदन एंटरटेनमेंट आणि शाश्वत फाउंडेशनतर्फे समाजात सांस्कृतिक आणि सामाजिक एकात्मतेचा संदेश देण्याचा प्रयत्न यशस्वी ठरला.
की स्पंदन परिवाराच्या वतीनं आपल्या सर्वांची दिवाळी ही आनंदमय व्हावी यासाठी आयोजित केलेल्या या सुरमई मैफलीच्या माध्यमातून आज ती अनुभवण्यासाठी उपस्थित असणारे आपण सर्व सहकारी, समोर उपस्थित असणारे सर्व सहकारी आणि ज्यांनी या कार्यक्रमाला आपल्या सुरेल आवाजानं आणि या सगळ्या नियोजनातून अतिशय मेहनतीनं असं साज चढवला असे सर्व कलाकार, उपस्थित सर्व सहकारी भगिनी आणि सर्व उपस्थित बंधूंना सर्वांना या दीपावलीच्या मनापासून शुभेच्छा देतो. या दीपावलीच्या सर्व विविध रंगी कार्यक्रमांमधून छोट्या छोट्या कौटुंबिक गोष्टी ज्या जोडल्या गेल्यात, समाजाशी जोडल्या गेल्यात, या सगळ्यातूनच आपल्याला वर्षभराची ऊर्जा मिळत असते. एकतर प्रकाशाचा उत्सव आहे, त्यामुळे त्या प्रकाशाची ऊर्जा आहे. आपण रांगोळ्या काढतो, त्या रांगोळ्यातून आपल्याला दृश्यमान असं प्रत्येक घरोघरी होणारं स्वागत, घरोघरी बनणारे पक्वान, त्या पक्वानातून होणारं स्वागत आणि त्याचबरोबरीनं वेगवेगळ्या फटाक्यांची आतषबाजी ही जशी दिवाळीशी जोडली गेलेली आहे, तसं सूर आणि सुरांचा साज हा विशेषत्वानं महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी दिवाळी पहाट किंवा दिवाळी संध्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या या दिवाळीला पूर्णत्व आणत असतो. काल आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून खारघरमध्ये गावदेवी मैदानामध्ये असा कार्यक्रम केला स्वप्नील बांदोडकर यांचा. आज आपण हा कार्यक्रम करताय. मला खात्री आहे की खारघरमध्ये असे वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रम संपन्न होत आहेत. सेक्टर एकोणीसच्या परिसरातले सगळे नागरिक जे समोर बसलेत एवढे फक्त तुमचे श्रोते नाहीत, तर आपापल्या घरांमधून आपापली दैनंदिन कामं करत ही सगळी लोकं तुमच्या या कार्यक्रमाचा आस्वाद घेत आहेत. तुम्ही आता हे इथं लाईव्ह केलंय, याच्यावरती तुम्हाला त्याच्या कॉमेंटसुद्धा मिळणार आहेत. तर त्यामुळे अशा पद्धतीनं अनेक लोकांना तुम्ही जो आनंद मिळवून दिलाय त्याबद्दल मी स्पंदनच्या सगळ्या कलाकारांचं मनापासून अभिनंदन करतो.